ट्राइजेमिनल न्यूराल्जिया या चेहऱ्याच्या अतिशय तीव्र वेदनादायक आजारावर काम करण्यासाठी, रिसर्च आणि ट्रीटमेंट करण्यासाठी, ती सर्वोत्कृष्ट होण्यासाठी गेली वीस वर्ष आम्ही पुण्यामध्ये कार्यरत आहोत. तर ट्राइजेमिनल न्यूराल्जिया या चेहऱ्याच्या असह्य वेदनेचं वर्णन इसवी सनाच्या सुरुवातीपासून वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं आपल्याला इतिहासात सापडतं. अकराव्या शतकात अविसेना या डॉक्टरनी ट्रायजेमिनल न्यूराल्जियाला Tortura Oris म्हणजे टॉर्चर ऑफ the face असं आपण म्हणू, असं एक नाव दिलं होतं. म्हणजे थोडक्यात त्याचं मराठी ट्रान्सलेशन चेहऱ्याचा पीडात्मक आणि क्रूर छळ असं होऊ शकेल. खरं तर इतकं समर्पक नाव मी आजपर्यंत दुसरं कधी पाहिलेलं नाही. या नावावरून आठवलेली एक साधारण सतरा अठरा वर्षापूर्वीची घटना सांगतो. माझ्या स्मरणात ती जशीच्या तशी रुतून बसली आहे. एक दिवस माझ्या क्लिनिकमध्ये दुपारी दोनच्या सुमाराला मी बसलो होतो. पेशंट संपले होते, पण तेवढ्यात दार न ठोठावताच एक साधारण चाळीसीचा इसम सरळ आत घुसला. दाढीचे खुंट वाढलेले, दारू प्यायल्यामुळे लाल झालेले डोळे, चेहऱ्याच्या डाव्या भागात उमटलेली असह्य कळ एका हाताने अशी दाबून त्याने ठेवली होती. खादीचा कुर्ता, माकड टोपी आणि खांद्याला शबनम पिशवी असा साधारण त्याचा अवतार होता. डॉक्टर अशा शब्दांनी त्यांनी बोलायला सुरुवात केली. माझ्या समोरच्या खुर्चीवर तो येऊन बसला. प्रत्येक शब्द बोलताना जसा तो तोंड उघडायचा तशी डाव्या बाजूच्या गालावर, हनवटीत आणि डोळ्यात तीव्र कळ आल्यामुळे ती बाजू आकसली जाऊन बोलणं बंद व्हायचं. त्याच्या चेहऱ्यावरच्या वेदना मला स्पष्ट दिसत होत्या. त्यांनी शबनम पिशवीतून एक बाटली अचानक बाहेर काढली आणि माझ्यासमोर ठेवली. तर माझ्यासाठी हे अनपेक्षित होतं. हे कुठलं औषध मला दाखवायला आणलंय म्हणून मी बघितलं तर ती कीटकनाशकाची बाटली होती. तर पेशंट मला म्हणला, डॉक्टर गेली सात वर्ष, म्हणजे तो ऍक्च्युली असं बोलत होता की गेली सात वर्ष, त्याला बोलताच येत नव्हतं. तो म्हणला मला गेली सात वर्ष ट्रायजेमिनल न्यूराल्जियाचा आजार आहे. या आजारावर तुम्ही शस्त्रक्रिया करता हे मला माहिती आहे. मला फक्त एवढंच सांगा की तुम्ही मला वेदनामुक्त करू शकाल का, आणि तसं नसेल तर ही कीटकनाशक विषाची बाटली मी पिण्यासाठी आणलेली आहे. यातलं शेवटचं वाक्य बोलताना त्याच्या चेहऱ्यावर यत्किंचितही भावनिक छटा किंवा आवेश नव्हता. माझ्यासाठी एखाद्या हिंदी सिनेमाप्रमाणे ती घटना किंवा प्रसंग होता. ट्राइजेमिनल न्यूराल्जिया या आजाराला पूर्वी आत्महत्याप्रेरकआजार म्हणायचे हे मला माहिती होतं, पण हे खरं भूतकाळातलं विधान नसून अगदी आजच्या युगात जसंच्या तसं लागू पडावं असा पेशंट म्हणजे असा जिवंत पुरावा माझ्यासमोर बसला होता. ही व्यक्ती व्यवसायाने एक उच्च शिक्षित इंजिनियर आहे आणि स्वतःचा छोटा कारखाना सुद्धा त्यावेळी तिचा होता.
आठ वर्षापासून साधारण ट्रायजेमिनल न्यूराल्जियाच्या तीव्र वेदनेने त्याचं आयुष्य ग्रासलं गेलं होतं. त्याच्यानंतर औषधांचे दुष्परिणाम, त्यामुळे होणारा व्यक्तिमत्वातला बदल, हे सगळे प्रकार झाले होते. आणि शेवटी शेवटी वेदना दाबण्यासाठी तो दारूच्या आहारी गेला होता. Tortura Oris म्हणजे ट्रायजेमिनल न्यूराल्जियाच्या दुखण्यानी फक्त त्याच्या चेहऱ्याचंच नाही तर संपूर्ण आयुष्याचंच टॉर्चर मांडलं होतं असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आम्ही जेव्हा त्याच्या ट्रायजेमिनल नसेचा एम आर आय केला तेव्हा या नसेवर एका रक्तवाहिनीचा तीव्र दाब आल्याचं स्पष्ट दिसत होतं. एमव्हीडी शस्त्रक्रियेने जेव्हा त्याचं दुखणं पूर्णपणे गेलं तेव्हा त्याची वर्तणूक पाहून आनंदाने वेडपिसं होणं म्हणजे काय असतं याचं एक छोटंसं प्रात्यक्षिक आम्हाला बघायला मिळालं. घरी जाण्याआधी त्यांनी माझी गाठ घेतली आणि एमव्हीडी शस्त्रक्रियेबाबतीत आणि एकूणच ट्रायजेमिनल न्यूराल्जिया या विषयाबाबतीत काम करण्याचं एक विशिष्ट केंद्र किंवा संस्था स्थापन करा असं त्यांनी मला आवाहन केलं आणि तसं त्यांनी मला माझ्याकडनं ऍक्च्युअली आश्वासन घेतलं. गेल्या वीस ते पंचवीस वर्षात या विषयातला जो आमचा प्रवास झाला आहे ही ऍक्च्युली त्याचीच परिणती आहे आणि या विषयात काम करण्यासाठी प्रवृत्त केल्याबद्दल मी त्या व्यक्तीचा अतिशय ऋणी आहे. या शस्त्रक्रियेच्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या खोलात जाण्याआधी हा आजार नेमका का होतो, म्हणजे ट्रायजेमिनल न्यूराल्जिया का होतो याच्या मुळाशी जाणं फार महत्वाचं आहे, कारण याचं नेमकं उत्तर बहुसंख्य रुग्णांना माहीत नसतं. ट्रायजेमिनल नर्व किंवा नस ही एखाद्या इलेक्ट्रिकल केबल प्रमाणे असते. आपल्याला माहिती आहे की एखाद्या मोठ्या केबलच्या आत अनेक मध्यम किंवा लहान आकाराच्या छोट्या छोट्या वायर्स असतात आणि प्रत्येक छोट्या वायरच्या आत अजून छोटे छोटे तंतू असतात. मोठ्या केबलला तर रबराचं किंवा प्लास्टिकचं आवरण असतंच, पण छोट्या छोट्या वायर्सना सुद्धा असं प्लास्टिकचं वेष्टन असतं. आतल्या प्रत्येक वायरला हे जे वेष्टन असतं त्याचं कारण काय असतं की जेणेकरून एका वायर मधला विद्युत प्रवाह दुसऱ्या वायरमध्ये जाऊ नये आणि त्यातून विद्युत प्रवाहांची सरमिसळ होऊ नये, अर्थात शॉर्ट सर्किट होऊ नये, हा त्याचा उद्देश असतो. म्हणजेच वायर सभोवतालचं रबरी वेस्टर्न इन्सुलेशनचं कार्य करत असतं, बरोबर. आता समजा या मोठ्या केबलच्या आत एकूण शंभर वायर्स असतील आणि प्रत्येक वायर विशिष्ट एका दिव्यालाच विद्युत पुरवठा करत असेल तर या इन्सुलेशन मध्ये जर गडबड किंवा शॉर्ट सर्किट झालं तर काय होईल? ट्रायजेमिनल नस ही सुद्धा हिरड्या, दात, चेहऱ्यातले भाग यांच्या संवेदना वाहून नेणारी केबल आहे. तिच्या आत अनेक सूक्ष्म नसा आहेत आणि या प्रत्येक नसेला स्वतःचं असं एक आवरण किंवा इन्सुलेशन आहे. हे इन्सुलेशन Myelin या मेदयुक्त पदार्थाचं बनलेलं असतं. ट्रायजेमिनल न्यूराल्जिया या आजारात या सूक्ष्म नसांपैकी काही नसांचं इन्सुलेशन नाहीसं होतं. त्यामुळे काय होतं तर एका नसेतला करंट दुसऱ्या नसेत शॉर्ट सर्किट होतो आणि वेदनांचा भडका उडतो. शॉर्ट सर्किट होऊन वेदनांचा भडका उडतो.
म्हणूनच जरी चेहऱ्यावरच्या विशिष्ट बिंदूला स्पर्श झाला तरी त्या विशिष्ट भागापासून निघणाऱ्या संवेदनावाहक नर्व्स प्रत्यक्ष ट्रायजेमिनल नसेतून जाताना शॉर्ट सर्किट करतात आणि फक्त त्या भागात वेदना न होता संपूर्ण चेहऱ्यात ती वेदना पसरते. म्हणून जर नाकपुडीला स्पर्श झाला तर त्याची कळ डोळा किंवा कपाळात पसरू शकते, किंवा घास चावताना वरच्या हिरडीला स्पर्श झाला घासाचा तर ती कळ गाल, हनवटी आणि कधी कधी डोळ्यात पसरू शकते वगैरे. म्हणजे एका ठिकाणून दुसरीकडे ही कळ पसरू शकते आणि पसरते. पण मुळात चेतातंतूवरचं म्हणजे नर्व्हवरचं हे इन्सुलेशन का नाहीसं होतं? तर याचं थोडक्यात उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो. ज्या व्यक्तींना हा आजार होतो त्या रुग्णांच्या ट्रायजेमिनल नसेच्या मेंदूलगतच्या भागात, म्हणजे अगदी ज्या ठिकाणी ती नस मेंदूमध्ये प्रवेश करते त्या ठिकाणच्या भागात, ज्याला रूट एंट्री झोन सुद्धा म्हटलं जातं, रक्तवाहिनीचादाब आलेला असतो. दुसरी गोष्ट म्हणजे अशा पेशंटमध्ये ही नस अधिक सेन्सिटिव्ह झालेली असते. तर अशा प्रकारच्या भागात जर रक्तवाहिनीचादाब आला तर त्याच्या स्पंदनांमुळे, म्हणजे जवळजवळ मिनिटाला सत्तर ते ऐंशी वेळा रक्तवाहिनीमध्ये स्पंदनं होतात, जसा आपला हार्ट रेट असतो किंवा आपल्या हृदयाच्या ठोक्यांची सर्वसाधारणपणे जी गती असते त्या गतीप्रमाणे त्या रक्तवाहिनींची स्पंदनं त्या नसेवर आपटत असतात. हे त्याला आपण नाडीचा वेग म्हणतो किंवा पल्स रेट म्हणतो. या रक्तवाहिन्यांच्या स्पंदनयुक्त दाबामुळे त्याच्यामध्ये चेंजेस होत जातात. मिनिटाला ऐंशी वेळा म्हणजे जवळजवळ तासाला चार हजार आठशे वेळेला आणि दिवसात तब्बल एक लाख पंधरा हजार वेळेला ही स्पंदनं या नसेवर एखाद्या हातोड्याप्रमाणे आपटत असतात. आता अशी कल्पना करा की एखाद्या इलेक्ट्रिक केबलवर एखादी व्यक्ती हातोडा घेऊन घाव घालत आहे, तर कालांतराने काय होईल हो? प्रथम या केबलच्या आतल्या आणि हातोड्याचा घाव पडत असणाऱ्या भागाखालचे जे वायर्स असतात त्यावरचं रबराचं जे आवरण आहे ते जिरून जाईल, खराब होईल, त्याला तडे पडतील आणि आत ज्या तांब्यासारख्या धातूच्या वायर्स असतात त्याचे तंतू उघडे पडतील. नेमकी हीच गत ट्रायजेमिनल नसेतल्या चेतातंतूंची होते, म्हणजे नर्वची होते. ज्या चेतातंतूंवर रक्तवाहिनीची स्पंदनं घाव घालत असतात त्याच्यावरचं मायलिनचं आवरण म्हणजे इन्सुलेशन विरत जातं, नष्ट होतं आणि चेहऱ्यावरच्या संवेदनांचं शॉर्ट सर्किट होऊन तीव्र वेदनाचा वारंवार भडका उडायला लागतो. अनेक रुग्ण मला असं विचारतात की फक्त काही व्यक्तींमध्येच असं का होतं, आणि दुसरं म्हणजे जर ही रक्तवाहिनी अशा रीतीने नसेला खेटून बसली असेल आणि नसेत रुतून बसली असेल तर आयुष्याच्या पहिल्या काही वर्षात हा त्रास का होत नाही?
तर पहिल्या प्रश्नाचं असं उत्तर आहे की ज्याप्रमाणे दोन व्यक्तींच्या डोक्याचा आकार वेगळा असतो, त्याचप्रमाणे कवटीच्या आतल्या वेगवेगळ्या विभागांचा आकार सुद्धा वेगवेगळा असतो. ट्रायजेमिनल न्यूराल्जियाच्या रुग्णांमध्ये जन्मतःच ही नस मेंदूमधून जिथे बाहेर पडते त्याच्या आजूबाजूचा भाग लहान असतो, शिवाय त्या नसेचं जो आवरण असतं ते कमकुवत असतं. रक्तवाहिन्या आणि नसा त्या भागामध्ये अत्यंत दाटीवाटीनी एकमेकांवर दाबल्यासारख्या सामावलेल्या असतात. आपलं वय जसं वाढतं तसं आपल्या शरीरातल्या सगळ्याच रक्तवाहिन्या कमी जास्त प्रमाणात लांब होत जातात आणि त्याचबरोबर आकाराने नागमोडी सुद्धा होत जातात. ज्या रुग्णांमध्ये नसेभोवतीचा भाग लहान असतो तिथल्या रक्तवाहिन्या वयानुसार जशा लांब आणि नागमोडी होत जातील तशा त्या नसेमध्ये ऋतू लागतात. जसे महिने आणि वर्ष जातील तसा त्या नसेवर अधिकाधिक दाब निर्माण होतो आणि वर नमूद केल्याप्रमाणे संवेदनांचा शॉर्ट सर्किट होऊन वेदनेचा भडका उडतो. ट्रायजेमिनल न्यूराल्जियाचा आजार असलेल्या रुग्णांपैकी बहुसंख्य रुग्णांमध्ये अशा प्रकारचा दाब, रक्तवाहिनीचा जो दाब मी सांगितला तो स्पंदनयुक्त दाब असणं हेच आजाराचं मूळ कारण असतं. या आजाराची इतर काही रेअर किंवा विरळा कारणं आहेत, ती अगदी मोजक्या रुग्णांमध्येच दिसतात, जसं की ट्रायजेमिनल नसेच्या भोवती असणारी गाठ किंवा मल्टिपल स्क्लेरोसिस सारखा आजार किंवा नसेला होतो त्याच्यामध्ये होणारी कमतरता, नसेभोवती होणारा जंतू संसर्ग, अशा काही तुलनेने रेअर गोष्टी आहेत की ज्यामुळे हा आजार होतो. आता ज्या गाठी या नसेभोवती होतात त्या बहुतांशी वेळा बहुतांशी वेळा कॅन्सरच्या नसतात आणि योग्य शस्त्रक्रियेने त्या सुद्धा काढून टाकता येतात. एकूणच या आजाराचं निदान आणि योग्य उपचार अत्यंत योग्य पद्धतीने होणं हे फार गरजेचं आहे. तर या ठिकाणी ट्रायजेमिनल न्यूराल्जियाचा आजार नेमका का होतो, त्याची लक्षणं काय दिसतात आणि आम्ही पुण्यामध्ये जे केंद्र वीस वर्षापूर्वी सुरू केलं रिसर्चसाठी आणि ट्रायजेमिनल न्यूराल्जियाच्या ट्रीटमेंटसाठी, त्याच्या मागची प्रेरणा काय याबाबत आपण चर्चा केली. यानंतर पुढच्या भागात आपण चर्चा करूया की यावर जी एमव्हीडी शस्त्रक्रिया आहे ती कशी केली जाते आणि या शस्त्रक्रियेबाबतचे आमचे वीस वर्षातले अनुभव काय आहेत.